फॅन्सी सिल्क साड्यांमध्ये तुम्हाला अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन हवं असेल तर मित्रांनो, डोळ्यासमोर एकच ऑप्शन येतो, Kesaria Textile Company. का? कारण इथे विश्वास, क्वालिटी आणि रेंज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघा, तुम्ही स्वतःच पाहू शकतात, सुंदर अशा प्रकारचं तुम्हाला पश्मिनामधून हे कलेक्शन पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकतात, मल्टी कलर थ्रेड तुम्हाला पूर्ण वर्क पाहायला भेटणार आहे. रिच पल्लू तुम्हाला भेटणार आहे. बॉर्डर कॉन्सेप्ट आपण जर बघितला तर फारच आकर्षक अशा प्रकारचं साड्यांचं कलेक्शन पाहायला भेटतं. आणि मी तुम्हाला सांगत असतो की Kesaria Textile Company साड्यांचं माहेरघर आहे, याच्यात कुठलाही अपवाद नाही. का? कारण इथे आपण रेंज जर बघितली, कलेक्शन जर बघितले, सर्वात जबरदस्त, सर्वात उत्कृष्ट अशा प्रकारचं उत्पादन केलं जातं आणि ते उत्पादन थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करते Kesaria Textile Company. आणि मित्रांनो, इथे आपण जर पॅटर्न बघितले किंवा कलेक्शन जर बघितले तर फारच आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन, आकर्षक अशा प्रकारचं साड्यांचं तुम्हाला उत्पादन पाहायला भेटणार आहे. आणि हेतू एकच आहे की आमच्या ग्राहकांपर्यंत बेस्ट क्वालिटी, बेस्ट अशा प्रकारचा प्रोडक्ट पोहोचणं, जेणेकरून तुमचा व्यवसाय, तुमचे ग्राहक आणि तुमचा जो मॉड्यूल आहे, तुमचं जे आयडेंटिटी आहे तीच प्रत्येक ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असते. आणि मित्रांनो, इथे अशा प्रकारचं असंख्य कलेक्शन तुम्हाला पाहायला भेटणार आहे. कांजीवरम असो, धर्मावरम असो किंवा पश्मिना असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचं तुम्हाला कलेक्शन नवीन आणि ट्रेंडी कलेक्शन हवंय का, रक्षाबंधन येते, गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि भरपूर असे सण आपल्या भारतात आपण साजरे करत असतो आणि त्या सणांना लक्षात ठेवून आपण जर अशा प्रकारचं फॅन्सी सिल्क साड्यांचं कलेक्शन ठेवलं तर तुमचा ग्राहक खुश, तुम्ही खुश आणि तुमचा व्यवसाय सुद्धा खुश होणार आहे. याला कारण आहे मित्रांनो की इथे आपण जे कलेक्शन पाहत आहोत, जी रेंज आपण पाहत आहोत ती तुमच्या ग्राहकांना खुश करणार आहे, तुमच्या व्यवसायाला खुश करणार आहे. कारण रिच पल्लू आणि अशा प्रकारचं फॅन्सी साड्यांचं कलेक्शन आपण आपल्या ग्राहकांना दिलं ना तर त्याच्याने काय होतं की तुमची एक आयडेंटिटी बनते आणि हाच सर्वात प्लस पॉईंट Kesaria Textile Company तुम्हाला देत असते. त्यामुळे भारताच्या कानाकोपऱ्यात तुम्ही राहत असाल, फक्त एक कॉल करा की दादा मला अशा प्रकारचं कलेक्शन हवंय, अशा प्रकारची रेंज हवी आहे आणि अशा प्रकारचं कलेक्शन आमच्याकडे आमचे ग्राहक मागत असतात. आणि हाच तर प्लस पॉईंट आहे की तुम्ही भारताच्या, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहत असाल, फक्त एक कमेंट करा की दादा मला एवढ्या प्रकारची रेंज हवी, अशा प्रकारचं कांजीवरम कलेक्शन हवं आहे, बनारसी कलेक्शन हवं आहे.
अनीता मासी रिसेप्शन पे आइए.
म्हणजे तुम्हाला ज्या प्रकारची रेंज हवी आहे, ज्या प्रकारचं कलेक्शन तुम्हाला हवं आहे ते प्रोव्हाइड करण्याचं काम करते Kesaria Textile Company. आणि मित्रांनो, मागच्या 48 वर्षापासून हे काम चालत आलेलं आहे आणि प्लस हा प्रवास असाच सुरळीतपणे चालू राहणार आहे. त्याला कारण आहे की तुमचा विश्वास, Kesaria Textile Company प्रती जो वाढत चाललाय आणि तुम्ही जो पाठिंबा दिलाय त्याबद्दल Kesaria Textile Company पूर्ण परिवार तुमचं मनापासून स्वागत करते. आणि मित्रांनो, हाच मोठा सर्वात प्लस पॉइंट आहे की इथे तुम्ही जेव्हा पण याल तेव्हा काहीतरी नवीन, काहीतरी धमाकेदार आणि काहीतरी जबरदस्त अशा प्रकारचं कलेक्शन तुमच्या डोळ्यासमोर राहणार आहे. आणि अशाच प्रकारचं सुंदर कलेक्शन मित्रांनो Kesaria Textile Company तुम्हाला देत असते. बघा, तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचं रक्षाबंधन असली आणि भाऊ बहिणीला जर गिफ्ट करणार आहे तर अशा प्रकारच्या फॅन्सी साड्या तुम्ही गिफ्ट करू शकतात. आणि पॅकिंग जबरदस्त, कारण मित्रांनो इथे तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक वेळेस तुम्हाला पॅकिंग जी राहणार ना ती अशा प्रकारे काहीतरी सुंदर आकर्षक अशा प्रकारचं कलेक्शन भेटणार आहे. त्यामुळे फॅन्सी सिल्क साड्यांचं कलेक्शन ठेवायचं असेल तर भेट द्या Kesaria Textile Companyला, कारण मित्रांनो इथे तुम्हाला प्रत्येक वेळेस जबरदस्त असं कलेक्शन भेटणार आहे. आणि असं कलेक्शन तुम्ही तुमच्या ग्राहकांना दिलं, तुम्ही तुमच्या कस्टमरला दिलं तर तुमचा ग्राहक खुश होणार आहे. आणि प्लस गिफ्ट पर्पज असो, व्यवसाय पर्पज असो किंवा हाऊस वाईफ आपल्या घरून लहानसा व्यवसाय सुरू करत असेल तर त्याला पूर्ण पाठिंबा तुम्हाला देणार आहे Kesaria Textile Company. म्हणून मित्रांनो एकदा भेट द्यायला विसरू नका. आणि सर्वात प्लस पॉईंट, जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया.